प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांनी सोलापुरातील पत्रकार परिषदेत सोळा प्रश्नांची उत्तरं सुटल्यास आम्ही निवडणुकीस उभे राहणार नाही. ज्यांना खरंच आर्थिक मदतीची गरज आहे अशांसाठी योजना असाव्यात, जे चांगले आहेत, सक्षम आहेत अशांसाठी देऊन काय उपयोग, असा सवाल त्यांनी केलाय.
शेतकरी आघाडी आहे, हे तिसरी आघाडी असेल, युती तिसरी आघाडी असू शकतं, काँग्रेस तिसरी आघाडी. आमची मूळ लोकांची आघाडी आहे, कष्ट करणाऱ्यांची, त्यांना आम्ही तिसरी आघाडी मान्य नाही करत, हमारी पहिली आघाडी आहे. सध्या तर पडलो नाही ना, नऊ तारखेपर्यंत आम्ही सगळा त्यांना वेळ देणार आहोत. हे सगळे मुद्दे, चौदा मुद्दे, नऊ तारीख आमच्या संभाजीनगरला आम्ही जो त्याच्यामागं काय किती लोकांची ताकद आहे ते दाखवणार, सरकारला सांगणार बाबा हे महत्त्वाचे मुद्दे आहे. या महाराष्ट्रातला, राज्यातला, देशातला चालक जर नसला तर काय होऊ शकतं, काम करणाऱ्या कामगाराला जर तुम्ही मदत करत नसाल तर त्याचे परिणाम काय होऊ शकतं, हे सगळं आम्ही जसं अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, आशा वर्कर असेल, तिकडे रोजगार सेवक असेल, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, यांना कामाचा तगादा जास्त आहे, काम जास्त आहे, पण पगार का कमी आहे, सारखा का करत नाही. शेतकऱ्यांच्या हमीभावाचा प्रश्न असेल, तुम्ही सारळ सांगतोय का नऊ हजार नऊ हजार नऊशे रुपयाची शिफारस केली केंद्र राज्य सरकारनं कापसाची, आणि केंद्रानं या वर्षीचे भाव, आत्ता जे भाव भेटन ऑक्टोबर नोव्हेंबरला, ते केले सात हजार, म्हणजे तीन हजाराचा फरक आहे कापसाच्या एका क्विंटल मागं. एक क्विंटल कापूस विकला तर तीन हजाराच्या घाट्यानं विकावं लागेल. पंधरा टक्के नफा भेटायचा असेल तर मी म्हणत नाही, राज्य सरकार म्हणतं नऊ हजार नऊशे त्रेचाळीस रुपये कापसाला भाव भेटला तर पंधरा टक्के नफा भेटतं. आता केंद्रानं जर सात हजार रुपये भाव जाहीर केले असेल तर तीन हजाराचा तसाच लॉस आहे, म्हणजे पंधरा टक्के नफासुद्धा भेटलेला नाही. मग अशामध्ये तुम्ही अनेक योजना आणून काय साध्य करणार आहे? काँग्रेसने तेच केलं आणि युती जर तेच करत असेल तर आम्ही त्याच्यासाठी एक अजेंडा देणार आहोत, त्यांना आमचं मागणीपत्र सोळा मुद्द्याचं देणार आहोत. त्या सोळा मुद्द्यानं त्यांनी होकार दिला, त्यांनी सांगितलं का हे आम्ही याच एका महिन्यात जी आर काढून त्या योजना आम्ही अंमलबजावणी करतोय, तर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर ई जसं ऊसाला लागणारा मजूर असेल, द्राक्षाला लागणार असेल, कांद्याला लागणारा मजूर, तुम्हाला भाव देता येत नसेल तर मजुरीचा पैसा आम्हाला द्या. म्हणजे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद त्याच्यात आहे. पेरणी ते कापणीपर्यंत हे कामं एम आर जी एसमध्ये कसे घेता येईल, नाही घेता येईल तर रोजगार हमीमध्ये घ्या. त्यांनी जर कबूल केलं तर आम्ही निवडणुकाच लढणार नाही, आमचे मुद्दे संपले, आम्ही संपलो, आम्हाला काही गरज नाही त्या विधानसभेत जायची.
आम्ही मुद्द्यासाठी जातो, आम्ही स्वतःच्या हुब्यासकीसाठी जात नाही. आम्ही तर चॅलेंज केलं युतीनं हे जाहीर करावं, आमचे सोळा मुद्दे मान्य करावं.
प्रहार जनशक्तीचे सोलापूरचे नेते अजित कुलकर्णी यांच्यावरील गुन्ह्यासंदर्भात पत्रकारांनी त्यांना विचारलं असता, नेत्यांवर जेवढे गुन्हे असतील तेवढे त्यांचं आभूषण असतं. माझ्यावरही अनेक गुन्हे आहेत, काही गुन्ह्यात शिक्षाही भोगलेली आहे. असं असलं तरी आपलं सामाजिक कार्य सुरूच आहे असं म्हणत हिंदीतून शेरोशायरी म्हटली आहे.
माझ्यावर साडेतीनशे गुन्हे दाखल आहे. गुन्हे हा कार्यकर्त्याचा अलंकार असतं, दागिना असतं, तो स्वखुशीनं मस्त स्वीकारला पाहिजे. माझ्या आठ गुन्ह्यामध्ये मला सजा झालेली आहे चार वर्षाची. ऐका पहिले, चार वर्षाची, त्याच्यानं हे होतातच. माझ्यावर तीनशे सात मी मुंबईला असताना गुन्हा दाखल झाला. मी मुंबईला होतोय आणि गुन्हा दाखल झाला माझ्या मतदारसंघात. ते होणारच आहे. लढेंगे तो कुछ ना कुछ तो जख्म लगने वाली है. अगर लड़ने के बाद अगर जख्म नहीं लगती है तो लड़ना क्या मजा नहीं आती. गुन्हा हे चांगल्या शौर्याचं प्रतीक आहे. चांगले गुन्हे दाखल झाले पाहिजे, चांगले गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि चुकीचे झाले असेल तर त्याच्यावर कारवाई करू.
संभाजीनगर येथे नऊ ऑगस्टला शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी आदी प्रश्नांसाठी मोर्चा काढण्याचं नियोजन. तत्पूर्वी राज्य शासनाने योग्य निर्णय घ्यावा असं आवाहनही बच्चू कडू यांनी केलंय.